कोगनोळीत अमोल नवाळे यांचा सत्कार. कोगनोळी येथील सामाजिक कार्यकर्ते अमोल नवाळे यांची कर्नाटक युवा संघटनेच्या निपाणी तालुका उपाध्यक्षपदी निवड झालेबद्दल प्रभाग क्रमांक एक मधील ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार केला. प्रकाश पोवार यांनी स्वागत करून प्रास्ताविकात अमोल नवाळे यांनी अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग घेतला आहे. त्यांची कर्नाटक युवा शक्ती निपाणी तालुका उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. ही निवड कौतुकास्पद असून याबद्दल त्यांचा सत्कार होत आहे. अमोल नवाळे यांनी सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त करून आभार मानले. यावेळी तौसिफ मुल्ला, सचिन बेरड, धोंडीराम माने, संतोष पाटील, दिनकर माने, नितीन माने यांच्यासह फ्रेंड सर्कल तरुण मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, युवक उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.